बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पेठ वडगाव kolhapur रस्त्यावर असणाऱ्या न्यायालय परिसरात काल रात्री साडेआठच्या सुमारास गव्याचे दर्शन झाले. हा गवा रात्री न्यायालय परिसरात असणाऱ्या न्यायाधीश निवासस्थानासमोर दिसला. त्यानंतर महालक्ष्मी तलावाच्या परिसरात पुन्हा त्याचे दर्शन झाले. घटनास्थळी वन विभाग आणि नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी शोध मोहीम राबवली, तर रात्री उशिरापर्यंत शोधकार्य सुरू होते.
नमस्कार, पेठ वडगावमध्ये आत्ताच आपल्याला सुमारे साडेआठच्या सुमारास गव्याचे दर्शन झालेले आहे. kolhapur ते पेठ वडगाव रोड या दरम्यान असणाऱ्या आपण बघू शकता दिवाणी व फौजदारी न्यायालय पेठ वडगाव या ठिकाणी न्यायाधीशांच्या निवासस्थानासमोरच गव्याचे दर्शन झालेले आहे. आत्ताच आपण पाहू शकता वन विभागाची टीम या गव्याच्या पकडण्यासाठी किंवा त्याचं रेस्क्यू करण्यासाठी आत्ताच वन विभागाची टीम इथं आलेली आहे. स्थानिक नागरिकांनी गव्याला पाहण्यासाठी गर्दी केलेली सुद्धा आपण बघू शकताय.
सुमेध कांबळे आणि सुशांत खिलारीसह लाईव्ह मराठी, पेठ वडगाव.